राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
तर आपण जर पाहिलं तर आपल्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी अंजना कृष्णा यांची जी UPSC मध्ये निवड झालेली आहे, त्या संदर्भात त्यांनी UPSC ला पत्र देखील लिहिलेलं आहे आणि संपूर्ण चौकशी करा अशी त्यांनी, परंतु ज्या पद्धतीने हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांचा पत्र व्हायरल झाली, पोस्ट देखील डिलीट केली आहे. नेमकं पक्षाची भूमिका काय आहे?
याबाबतची स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी फेसबुक पोस्टद्वारे किंवा ट्विटरवर स्पष्ट केली की सोलापूर इथे कुठल्याही पद्धतीने कायदेशीर कारवाईमध्ये बाधा यावी अशा प्रकारचं फोन हा माननीय अजितदादा पवार साहेबांनी केला नाही, किंबहुना तिथे कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्यांनी हस्तक्षेप केला होता. माननीय अजितदादा पवार साहेबांना महिला पोलीस दलातील सर्वच महिला अधिकाऱ्यांबद्दल सर्वोच्च आदर आहे आणि कायद्याचं राज्य असलं पाहिजे ही स्पष्ट भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांची आहे. अमोल मिटकरींनी देखील आपलं ट्विट डिलीट केलेलं आहे आणि त्यामुळे ह्या विषयावर अधिक काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोलू.